श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार सर्वांना. मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. कशा आहात सगळे? निश्चितच प्रभू रामचंद्र आणि हनुमानाच्या कृपेने निश्चितच चांगले असणार. अशीच प्रभू रामचंद्राची कृपा आणि हनुमानाची कृपा आपल्यावरती राहो अशी सर्व ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आत्तापर्यंत तुम्ही यज्ञ हा शब्द सगळ्या ठिकाणी ऐकला असेल, रामयज्ञ, हनुमान यज्ञ, रुद्रयज्ञ, महायज्ञ. परंतु आपण भोजन हे सुद्धा यज्ञकर्म आहे हे तुम्हाला माहिती आहे का? ते कसे ते आपण बघूया. हे लक्षात ठेवा की भोजन म्हणजे फक्त अन्नभक्षण नसून हे पवित्र असे यज्ञ कार्य आहे. भोजनातील अन्नाला ब्रह्म म्हटले आहे आणि भोजनातील अन्नाची जी एक चव असते, जी रुची असते, त्याला विष्णू असं म्हटलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये असलेला वैश्वानर नावाचा अग्नी प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पंचप्राणांच्या साह्याने शरीरातील अन्नाचे पचन करतो आणि तुमच्या शरीराचे स्वास्थ्य उत्तम प्रकारे ठेवण्याचे कार्य हा कोण करतो? वैश्वानर नावाचा अग्नी करतो. आता हे जास्तीत जास्त शरीर निरोगी ठेवण्यासाठी अन्नसेवन हे सुद्धा चांगले असले पाहिजे. अन्नसेवन करताना आपल्या मनामध्ये जे विचार असतात त्या विचारांचा परिणाम आपल्या पचनावर सुद्धा होतो. म्हणून भोजन करताना मन नेहमी प्रसन्न असले पाहिजे. भोजन करताना मनामध्ये चिडचिड असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, आरडाओरडा असेल, भांडणं असेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या अन्न पचनावरती होतो. म्हणून अन्न हे जास्तीत जास्त सात्विक अन्न चे पचन हे जास्तीत जास्त परिणामकारक होण्यासाठी आपले भोजन कार्य अत्यंत सात्विक आणि प्रसन्नदायक असले पाहिजे. आता हे भोजन कार्य कसे करावे हे आपण नीट समजून घेऊया.
सर्वात प्रथम ज्या ठिकाणी आपण भोजनाचे ताट वाढणार आहोत त्या ठिकाणी त्या अन्नपात्रासाठी आपण पहिलं आसन करायचं आहे. आसन करणे म्हणजे काय, तर चौकोनी पाण्याचे असे मंडल करायचे आहे. पाण्याचे मंडल करून त्याच्यावरती ताट ठेवायचे. पाण्याचे मंडल का करायचे, तर त्या पाण्याच्या मंडलाच्या ठाई ब्रह्मा, रुद्र, विष्णू, लक्ष्मी आणि अग्नी ह्या देवतांचा वास असतो. त्यामुळे अन्नाला सात्विकता येते. हे मंडल करताना कोणता मंत्र म्हणतात? ब्रह्मा विष्णू रुद्रश्च श्रीर्हुताशन एव च मंडलानि उपजीवन्ति तस्मात् कुर्वीत मंडलम. असं मंडल केल्यानंतर त्याच्यावरती ताट ठेवल्यानंतर कोणते कोणते कसे पदार्थ वाढावे ह्याला पण शास्त्र आहे. कोणते पदार्थ उजव्या बाजूला, कोणते पदार्थ डाव्या बाजूला वाढावे ह्याला सुद्धा शास्त्र आहे. जे पदार्थ मुख्य आहार म्हणून आहे, मुख्य भाजी असतील, जे पदार्थ भोजनाला आवश्यकच आहे ते पदार्थ आपण उजव्या बाजूला घेतो. आणि जे पदार्थ नुसते चव म्हणून आहे, समजा मीठ आहे, लिंबू आहे, चटणी आहे, कोशिंबीर आहे, ते आवश्यक नसतात, चवीसाठी असतात, ते पदार्थ डाव्या बाजूला असतात. तर कसे वाढतात, तर सर्वात प्रथम पानाच्या मध्यभागी मीठ वाढायचं. त्याच्या खाल्या म्हणजे आपल्या आपण बसतो म्हणजे आपल्या डाव्या बाजूला, भोजन करणाऱ्याच्या डाव्या बाजूला त्याच्याखाली लिंबू आलं पाहिजे. लिंबाच्या खाली काय आलं पाहिजे, चटणी आली पाहिजे. चटणीच्या खाली काय आलं पाहिजे, कोशिंबीर आलं पाहिजे. अशा प्रकारे मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर वाढून झाल्यानंतर उजव्या बाजूला जे काही भाज्या असतील, आता ज्या भाज्या आहेत ज्यापैकी ज्या फळभाज्या असतील त्या फळभाज्या पहिल्या उजव्या बाजूला भोजन करणाऱ्या उजव्या बाजूला वरती वाढायच्या आणि ज्या पातळ भाज्या असतील त्या त्याच्या खाली वाढायच्या. सर्व भाज्या वाढून झाल्यानंतर भाताची मूद समोर ठेवायची. त्याच्या अगोदर एक काही जर तुम्ही गोड पदार्थ केला असेल किंवा पुरणपोळी केली असेल किंवा गुलाबजाम केले असतील, जो काही मिष्टान्न पदार्थ असेल तो भाताच्या वर थोडासा इथं वाढायचा. काही वेळेला महाप्रसाद असतो, सत्यनारायण पूजा केलेली असते, त्यावेळेला तो सत्यनारायणाचा प्रसादसुद्धा या भाताच्या वर थोडासा इथं वाढायचा. त्यानंतर भात वाढल्यानंतर वरण वाढायचं आणि सर्व वाढून झाल्यानंतर मग तूप वाढायचं. अशा प्रकारे पूर्ण अन्नपदार्थ वाढून झाल्यानंतर हे अन्न म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णा या देवीकडून मिळालेली भिक्षाच आहे, अन्नपूर्णा देवीकडून मिळालेली भिक्षाच आहे असे समजून हात जोडून अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणायचा. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देही च पार्वती.
आता समजा हा पूर्ण मंत्र तुम्हाला नाही म्हटला आला, नुसता अन्नपूर्णा देव्ये नमः असं तरी म्हणू शकता. हे जमलं नाही तर निदान हे जे अन्न मिळालेलं आहे ते अन्न मला परमेश्वराच्या कृपेने मिळालेलं आहे, त्याच्याविषयी कृतज्ञता बाळगून नुसतं ताटाला हात लावून सुद्धा नमस्कार केला तरी चालू शकतो. आत्ता जो मंत्र म्हटला त्यामध्ये अन्नपूर्णा देवीला आपण प्रार्थना केलेली आहे. अन्नपूर्णा देवी तर आपण पाहिलेली नाही आहे, परंतु अन्नपूर्णा देवी म्हणजे कोण? तुमच्या घरामध्ये तुमची भगिनी असेल, माता असेल, सासू असेल, सून असेल, कोण असतील, महिला वर्ग जे असेल, त्या महिला वर्ग म्हणजेच काय, तर ते अन्नपूर्णा स्वरूपिणीच आहे. त्या अन्नपूर्णा म्हणजेच कोण आहे? त्या गृहिणी जे आहेत त्या अन्नपूर्णा आहे. त्या अन्नपूर्णेविषयी म्हणजे भोजन करणाऱ्याच्या विषयी कृतज्ञता आपल्या मनामध्ये असली पाहिजे, हा भाव याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर नामस्मरण करतात किंवा काही काही मंदिरामध्ये किंवा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ज्या ज्या देवतांचं मंदिर असेल किंवा श्री गुरुदेव दत्त, श्रीराम जय राम जय जय राम किंवा जय जय श्री स्वामी समर्थ, ओम श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय, अशा प्रकारे ज्या ज्या देवतांचं मंदिर असेल त्या त्या देवतांचा नामघोष, त्या नामजप केला जातो की जेणेकरून भोजन करणाऱ्याच्या ठिकाणी, त्या वास्तूमध्ये भोजन करण्याच्या स्थळाच्या ठिकाणी जास्तीत जास्त मंगलमय आणि पवित्र वातावरण निर्माण होतं. त्यानंतर हात जोडून सर्वांनी सर्व सामूहिकरित्या एक मंत्र म्हणतात, तो म्हणजे काय, तर वदनी कबल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जेवण कर जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञकर्म, जय जय रघुवीर समर्थ. यामध्ये काय म्हणलंय, कवल म्हणजे घास, तोंडामध्ये घास घेताना हरीचं नाम घ्या, ईश्वराचं नाव घ्या, भगवंताचं नाव घ्या. हे भगवंताचं नाव घेतल्यामुळं काय होईल, सहज हवन होईल. हवन होईल म्हणजे काय, सहज पचन कार्य तुमचं चांगलं होईल. तुमच्या शरीरातला जो भगवान वैश्वानर नावाचा अग्नी आहे तो व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे अन्नाचे पचन करेल. नाम घेता फुकाचे, काही तुम्हाला पैसे पडत नाही नाम घ्यायला. जीवन करे जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलेलं आहे. आणि हे जेवायचं किती, तर तुमचं शरीर चालेल एवढंच जेवायचं आहे, बरोबर. लोकं तुम्हाला म्हणतात बघा सावकाश जेवा, सावकाश जेवा, याचा अर्थ काय, तर सकाळी जेवायला बसून संध्याकाळीपर्यंत जेवायचं असं नाही, तर जेवढं तुम्हाला गरज लागेल तेवढंच तुम्ही काय करायचं, जेवायचं.
उदरभरण नोहे, उदर म्हणजे पोट, म्हणजे जेवण म्हणजे काय, नुसतं पोट भरण्याचं साधन नाही आहे, तर जेवण म्हणजे काय, जाणीये यज्ञकर्म. हे काय आहे, यज्ञकर्म. या भावनेने आपण हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हटल्यानंतर हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि ताटाभोवती असं फिरवायचं. का फिरवायचं, तर जमिनीवरती आपण बसलेलो असतो, त्यावेळेला शेणाने सारवलेली जमीन असते, मातीने सारवलेली जमीन असते, किंवा काही ठिकाणी कीटक असतात, ते कीटक आपल्या या पानापर्यंत येऊ शकतात. मग ते कीटक या ताटामध्ये शिरू नयेत म्हणून आपण ते पाणी ठेवायचं, बरोबर. मग आता कीटक तर येणार, समजा त्यांना अन्नाची जाणीव झाली कुठेतरी आहे अन्न, या अन्नाच्या आशेने ते कीटक येणार, मग त्यांच्यासाठी काय करायचं, मग त्यांच्यासाठी जो अन्न वाढलेला असेल त्या भातांच्या पाच प्रकारे आहुती द्यायच्या. एक एक ठेवायचं, असं थोडंसं अन्न घ्यायचं, चित्राय स्वाहा, चित्रगुप्ताय स्वाहा, यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा, भूतेभ्य स्वाहा. हे कीटकांनो तुम्हाला अन्न तर पाहिजे, परंतु आता हे पाणी फिरवल्यामुळे तुम्हाला आतमध्ये तर येता येणार नाही, पण तुमच्यासाठी मी अन्न ठेवलेलं आहे की नाही, ते अन्न तुम्ही ते काय करा, ग्रहण करा. त्याच्यानंतर मग उजव्या हातावरती एक पळी असं पाणी घ्यायचं, अमृतोपस्तरणमसी असं म्हणून एक पळीभर पाणी असं घ्यायचं, त्याला आपोषणी म्हणतात. त्याच्यानंतर मग सहा घास घ्यायचे. आपल्या शरीरामध्ये मगाशी तुम्हाला सांगितलं की प्राण, अपान, उदान, समान, ब्रह्म हे जे काय वायू आहेत, पंचप्राण वायू आहेत, त्या पंचप्राण वायूंच्या सहाय्याने भगवंत वैष्णवावर अन्नाचं पचन करतो. तर त्याला पहिला आपण आहुती द्यायच्या, म्हणून म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा. त्या आपण किती घ्यायच्या, ह्या करंगळी शेजारच्या अनामिका आणि हा अंगठा यामध्ये बसल एवढंच थोडंसं अन्न घ्यायचं, थोडंसं शीत घ्यायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. ते नंतर मग थोडंसं पाणी असं डाव्या हाताने करशुद्धी आपण घ्यायचं आणि डोळ्याला लावायचं. त्याच्यानंतर भोजनाला सुरुवात करायची. भोजनाला सुरुवात केल्यानंतर सर्वात प्रथम तुमच्या ताटामध्ये जो काही प्रसाद वाढला असेल, मग शिरेचा प्रसाद असेल, लाडूचा प्रसाद असेल, चुरम्याचा प्रसाद असेल, तो प्रसाद पहिला ग्रहण करायचा आणि मग मुख्य अन्न आपण खायला सुरुवात करायची. मग अन्न भोजन तुमचं पूर्ण जेवण झालं, त्याच्यानंतर मग एक पळीभर पाणी घ्यायचं, अमृतपिधानमसी. आता हे पाणी घेऊन असं थोडंसं घ्यायचं आणि थोडंसं पाणी आपल्या ताटाच्या उजव्या बाजूला असं ठेवायचं. ते का ठेवायचं, तर यासाठी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही अन्न ग्रहण करता त्यावेळेला तुमच्या शेजारी श्रवणकुमार नावाचे तुमच्याबरोबर जे असतात दूत, तुमच्याबरोबर कायमस्वरूपी असतात. प्रत्येक जणाच्या उजव्या बाजूला श्रवणकुमार नावाचे दूत असतात.
त्याशिवाय असे काही आत्मे असतात, त्या अन्न त्या लोकांना अन्न मिळालेलं नसतं, असे आत्मे असतात. ते आत्मेसुद्धा तुम्ही ह्या दिलेल्या नुसत्या पाण्याने प्रसन्न होतात. आणि त्यानंतर मग हात धुवायला जायचं. कोणत्याही परिस्थितीमध्ये ताटामध्ये हात धुवू नये. ताटामध्ये हात धुतले की काय होतो, अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अशा प्रकारे हा शास्त्रोक्त भोजनविधी आहे. हा असा भोजनविधी करताना जास्तीत जास्त मन प्रसन्न राहिल्याची काळजी घ्यायची. कोणत्याही टी व्हीच्या मालिका पाहत महत्त्वाचं म्हणजे जेवण करू नका, कारण तुम्ही आत्ता बघता या मालिका ह्याच्यामध्ये भांडं लाव ते भांडं लाव, असूया मत्सर द्वेष असतो आणि ते टी व्ही पाहताना जेवण करताना तेच तेच डोक्यामध्ये असल्यामुळं आपल्या शरीरामध्ये तेच विचार येतात आणि त्याचा परिणाम हा आपल्या अन्नपचनावर होतो. आणि अन्नपचन जर नीट झालं नाही तर पुन्हा रोगांना आमंत्रण. त्यामुळं कोणत्याही टी व्हीच्या मालिका पाहत अन्नभोजन करू नका. याशिवाय खुर्चीवर बसून, आता अगदीच कुणाला वैद्यकीय कारणामुळे किंवा वैद्यकीय पथ्य असेल, गुडघे दुखत असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी खाली जमिनीवर बसून, जमिनीवर आसन घेऊन, नुसतं जमिनीवर बसून भोजन करू नये. भोजनासाठी आसन घ्यावे आणि आसन घेऊन मग भोजन करावे. खुर्चीवर बसून उभ्याने असं ताट घेऊन, आता हल्लीच्या ठिकाणी लग्न समारंभामध्ये बुफे बुफे जेवण असतं, त्यात तुम्ही पर्यायच नसतो, असं ताट घ्यायचं, मग एक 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 पदार्थ घेऊन तुम्ही कुठेतरी खुर्चीवर जाऊन बसणार. आणि दुसरा महत्त्वाचा नियम असा आहे की ज्या वेळेला भोजनाला तुम्ही सुरुवात केलेली असल्यामुळं हे भोजन पात्र हे पूर्णपणे जेवण झाल्याशिवाय उचलायचं नाही. त्यामुळे पण अन्नपूर्णा देवतेचा काय होतो, अपमान होतो. आता हे बुफे जेवणामध्ये शक्य नसतं. आता हा शास्त्रोक्त भोजन विधीला फार वेळ लागणार नाही, पण तुम्हाला अगदी शक्य नसेल तर निदान सण समारंभाच्या दिवशी तुम्हाला आठवड्याची जेव्हा सुट्टी असेल, काही गडबड नसेल कामाची, तर हा या प्रकार तुम्ही जेवण भोजन केलं तरी भोजनाचा आनंद तर मिळेलच आणि त्याशिवाय जास्तीत जास्त अन्नाची रुची असलेला विष्णू आहे, त्या विष्णूचं काम म्हणजे शरीरातला भगवंत जो वैश्वानर नावाचा अग्नी, त्याचंही काम सोपं होईल आणि त्या वैश्वानर अग्नीने चांगलं पचन केल्यामुळं तुम्हाला रोगाची कोणतीही बाधा होणार नाही. या भोजनविधीबरोबरच एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की भोजन करणारी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वयंपाक करताना जो भाव असेल तोच भाव अन्नामध्ये उतरतो. त्यामुळे स्वयंपाक करताना गृहिणीच्या मनामध्ये किंवा जे कोणी स्वयंपाक करत असेल त्या अन्नपूर्णा देवतेला आपण साक्षी ठेवून, म्हणजेच काय तर तो सात्विक भाव स्वयंपाक करताना जर असेल तर चांगले सात्विक अन्न तयार होऊन ते अन्न आपल्या शरीरामध्ये जाईल. जर एखाद्या वेळेला भांडण झालेलं असेल, घरामध्ये वादविवाद झालेला असेल आणि त्या संतापाच्या भरामध्ये जर ती गृहिणी किंवा कुठली व्यक्ती स्वयंपाक करत असेल तर त्याचा विपरीत परिणाम अन्नावरती होतो. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे वारंवार खूप ठिकाणी सवय असते की घरामध्ये स्वयंपाक करण्याचा आज कंटाळा आला की अमुक अमुक त्या ऑनलाईनमध्ये अमुक अमुक बटणं लावायचे आणि लगेच घर घरू घरपोच तुम्हाला स्वयंपाक येतो किंवा घरपोच एखादा कुठला पदार्थ येतो. हे करणे टाळा. जास्तीत जास्त घरामध्ये भोजन पदार्थ करण्याला प्राधान्य द्या आणि जास्तीत जास्त अन्नपूर्णा देवतेचा आशीर्वाद ग्रहण करून तुम्हाला वैश्वानर अग्नीचा आशीर्वाद, अन्नपूर्णा देवतेचा आशीर्वाद सर्व कुटुंबाला मिळून तुमचे सर्वांचे आरोग्य चांगले राहून सर्वांना चांगले निरामय आरोग्य मिळू दे अशी अन्नपूर्णा देवतेची प्रार्थना करून हा भाग विष्णूच्या चरणी मी समर्पण करतो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु. हा भाग आपल्याला कसा वाटला हे जरूर कमेंटमध्ये सांगा. हा भाग जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. शुभं भवतु.